पाचवीची घुणकी या गावची विद्यार्थिनी राही संदीप जाधव या विद्यार्थिनीला विनंती करते, तिनं मनोगत व्यक्त करावं.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राही संदीप जाधव. माझ्या शाळेचे नाव Shivjyot Academy Chikurde. Jagdamb Jagdamb. इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी तुमचे स्वागत करते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची भीती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आमचे राजे शिवछत्रपती. शिव शिवछत्रपती. छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हा न मारणारे, र रयतेचा राजा, ज जाणता राजा. आज शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिन. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडील व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचे पूर्ण नाव शा शिवाजी शहाजीराजे भोसले असे होते. त्या त्या बालपणी जिजाबाई त्यांना राम, अभिमन्यू आणि अर्जुन यांच्या गोष्टी सांगत. त्यांना वाटे आपण पण शूर व्हावे, रामासारखे राज्य करावे, राजा व्हावे. त्यांनी शिवबा थोडा मोठा झाला, लिहिणे वाचणे शिकला. त्यानंतर घोड्यावर बसणे, तलवार फिरवणे असे लढाईचे शिक्षण घेतले. त्या त्यानंतर मित्र मावळे मित्र जमवले. त्यांनी पहिल्यांदा किल्ला तोरणा हा जिंकला. स्वराज्याचे तोरण बांधले. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धीच्या जोरावरती भराभर किल्ले जिंकले. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.